मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी होणार जमा? नवीन अपडेट. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या फेब्रुवारी महिन्याच्या 1500 रुपयांच्या हप्त्यासाठी लाभार्थी महिलांची उत्सुकता कायम आहे. 27 फेब्रुवारीपासून हप्ता खात्यात जमा होण्याची माहिती मिळाली होती, मात्र काही तांत्रिक अडचणीमुळे विलंब झालाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी योजनेसाठी 3490 कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी दिली असून लवकरच रक्कम वितरित होईल अशी अपेक्षा आहे. डिसेंबर 2024 आणि जानेवारी 2025मध्ये 24 तारखेला हप्ता मिळाल्यानं फेब्रुवारी महिन्यासाठीही महिलांनी अशीच अपेक्षा ठेवली होती. मात्र यावेळी उशीर झाल्यामुळे सरकारवर टीका होत आहे. लाभार्थ्यांची पडताळणी सुरू, संख्येत घट. महिला आणि बालविकास विभाग लाभार्थ्यांची पडताळणी करत असल्यानं अनेक महिलांचा हप्ता थांबवण्याची शक्यता आहे. आतापर्यंत 9 लाख लाभार्थी अपात्र ठरले असून ही संख्या आणखी वाढण्याची शक्यता आहे. विशेषतः मराठवाड्यातील 55,000 अर्जदारांचं नाव यादीतून वगळण्यात आलंय. पडताळणीमध्ये कोणते मुद्दे तपासले जात आहेत? वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असावं. एका कुटुंबातील जास्तीत जास्त 2 महिलांना लाभ. वय 21 ते 65 वर्षांच्या दरम्यान असावं. इतर शासकीय योजनांचा लाभ घेता येत असलेल्या महिलांना अपात्र ठरवलं जाईल. चारचाकी वाहन असलेल्या महिलांचा लाभ बंद केला जाणार. सरकारची पुढील रणनीती. पडताळणी पूर्ण झाल्यानंतर पुढील हप्त्याचं वितरण होईल. मार्च महिन्यात दोन्ही हप्ते मिळण्याची शक्यता असून योजनेचे लाभ कठोर निकषांनुसार देण्यात येणार आहेत.
Aaj Marathi. हे लय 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 भारी.